आणि आता बातमी आहे नेपाळमधून. नेपाळमध्ये शुक्रवारी बस दुर्घटना घडली आणि त्यामुळे आता महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे, कारण नेपाळ बस अपघातात महाराष्ट्रातले प्रवासी होते. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया समोर येते. त्यांनी शोक व्यक्त केलेला आहे. नेपाळ बस अपघात दुर्दैवी असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून शोक व्यक्त करण्यात आला. तर महाराष्ट्रातल्या भाविकांचे मृतदेह आणण्यासाठी केंद्राची मदत घेण्यात येते.
इथून आमच्या परिवारातले 8 जण आहे. हां, काका आहे, माझे काका आहे, काकू आहे, आई आहे, लहाना भाऊ आहे माझा. अजून आमच्या काकी आहे, आमचे चुलत काकी आहे. आता त्यांची परिस्थिती आम्हाला
माहिती नाही.
माहिती म्हणजे बा तसं तेवढं तरी हे नाही आलं आहे, पण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आम्हाला असं हे आलं आहे.
हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे म्हणून.
आमची मागणी तर जी आहे किंवा शासनाने लवकरात लवकर हे सर्व जे जखमी आहेत किंवा काही त्याच्यामध्ये मयत झालेले असतील त्यांना मदत करून लवकरात लवकर इकडे कसं आणता येईल हे केलं पाहिजे. आणि आजच दुपारी म्हणजे आम्ही मागणी करण्यापेक्षा स्वतः नाथाभाऊ एकनाथरावजी खडसे साहेब इथे येऊन गेले. आपल्या केंद्रीय मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे सुद्धा या ठिकाणी आल्या आणि त्यांनी सर्वतोपरी मदत कसं करता येईल यासाठी ते प्रयत्न करणार आहे. आणि हे जे जावडे आणि सरोदे परिवार आहे किंवा संपूर्ण हे जे वरणगाव शहर व परिसरातील लोक आहेत.
फोटोमध्ये जे आहे ते तर कन्फर्म झाले, ते आमच्याच घरातले आहे. बाकी जे नावं आलेले आहे कोणत्या याच्यावर रेस्क्यू डिस्कस असं करून ठेवलं आहे त्यांनी, जे यादी आली तिकडून गव्हर्नमेंटची. मग बाकी आम्ही ते म्हणजे त्यांच्या हे वाट बघतोय आम्ही, कोणाचं कसं लवकर भेटेन आम्हाला.
दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोक व्यक्त केला आहे. पाहूयात ते काय म्हणालेत.
केंद्र सरकारकडून पूर्ण एअरफोर्सचे विमान त्यांना आपल्याला गोरखपूर टू नाशिक इथे त्यांच्या डेड बॉडीज आहेत त्या पोहोचवण्यासाठी मदत होते आहे. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहेत. आपले जळगाव भुसावळचे लोक हे आहेत आणि त्यांना आणि त्यांच्या नातेवाईकांना जी जी काही मदत लागेल ती महाराष्ट्र सरकार देखील करते, केंद्र सरकार देखील आपल्याला मदत करते आहे आणि आता जे जखमी आहेत त्यांचा देखील उपचार पूर्णपणे आपण करूया.